छत्रपती संभाजीनगर येथे परिवर्तनाचे शिलेदार परिवर्तनवादी चळवळीच्या वतीने विद्यार्थ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आमरण उपोषणास सुरुवात. छत्रपती संभाजीनगर येथे परिवर्तनाचे शिलेदार परिवर्तनवादी चळवळीच्या वतीने विद्यार्थ्यांचे प्रलंबित प्रश्नासंदर्भात आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे. सर्वच स्वधार शिष्यवृत्ती देण्यात यावी, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1000 मुलांचे वसतिगृह छत्रपती संभाजीनगर येथील जेवणामध्ये आळ्या निघत असून त्यावर देखील कारवाई नाही. मुलांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. हॉस्टेलचे मेंटेनन्स नसल्यामुळे वसतिगृहाचे सिलिंग तुटून मुलांचे अपघात होत आहेत. हे प्रकार झाकून टाकण्याचे प्रयत्न चालू आहेत. या सर्व मागण्या घेऊन सामाजिक न्याय विभाग छत्रपती संभाजीनगर येथे विद्यार्थी आमरण उपोषणास बसले आहेत. यावेळी संस्थापक अध्यक्ष प्रकाश उजगरे यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज छत्रपती संभाजीनगर येथे परिवर्तनवादी चळवळीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी विद्यार्थ्यांची 2021 पासून ते 2022-23, 23-24 या नवीन वर्षातील देखील जी स्वधार प्रलंबित आहे, या मागणीसाठी अनेक दिवसापासून मोर्चे आंदोलनं करून देखील शासनाद्वारे तोंडी स्वरूपाचे आश्वासनं दिले जातात, परंतु आतापर्यंत विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर कसल्याही स्वरूपाची अंमलबजावणी झालेली नाही. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामधील सर्वच विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वर्ष संपल्यानंतर अर्ध्याच विद्यार्थ्यांची येते, संपूर्ण विद्यार्थ्याची येते अशातला देखील भाग नाही. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न देखील अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. कॉलेजवाले विद्यार्थ्यांची पिळवणूक करतात की तुमची शासनाने स्कॉलरशिप दिलेली नाही, तुम्ही पूर्ण फीस भरा. मग विद्यार्थ्यांच्या घरी परिस्थिती कशा स्वरूपाची हे देखील पाहिलं जात नाही आणि विद्यार्थ्यांकडून अडवणूक करून डॉक्युमेंट दिले जात नाही, त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम केलं जातं. त्यानंतर पैसे जरी आले तरी ते कॉलेजच घेतं. विद्यार्थ्यांना वारंवार वेठीस धरण्याचं काम सरकारद्वारे चालू आहे. औरंगाबाद शहरामध्ये 1000 मुलांचं वसतिगृह आहे. त्या वसतिगृहामधील जे सिमेंटची सिलिंग असते ती सिलिंग पडून एका विद्यार्थ्याच्या पायाचं लिगामेंट तुटलेलं आहे, तरी देखील या प्रशासनाला जाग येत नाही. विद्यार्थ्याच्या जेवणामध्ये आळ्या निघत आहेत तरी देखील प्रशासनाला जाग नाही. ते म्हणतात की आळी निघली तर बाजूला काढली पाहिजे. यांच्या घरी हे असंच खातात का? केस जरी निघला तरी केसामुळे ते ताट बाजूला ठेवतात. असे लोक आहेत आणि मुलांना सांगतात की तुम्ही तेच खाल्लं पाहिजे, थोडं बाजूला काढा. 100 फळं येत असतील आणि 100 फळामध्ये जर आळ्या निघत असतील तर ही अत्यंत वाईट गोष्ट आहे आणि ही एक वाईट दिवस आपण या गोष्टीला समजू शकतो. अशा विविध मागण्याला घेऊन परिवर्तनवादी चळवळीचे अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ मकासरे, परिवर्तनाचे शिलेदारचे महाराष्ट्र अध्यक्ष सिद्धार्थ पानबुडे सर हे या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. तरी आम्ही या ठिकाणी त्यांच्या सोबत आहोत. विद्यार्थ्यांच्या मागण्या जर मंजूर झाल्या नाही तर हे शेवटच्या श्वासापर्यंत चालणारं आंदोलन आहे. एवढं मी बोलून थांबतो.